सर्वांना नमस्कार. आज गुढीपाडवा यानिमित्त जिल्हा परिषद सांगली यांच्या वतीने दरवर्षी गुढीपाडवा आणि पट वाढवा ही मोहीम राबवण्यात येते. PM Shri जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या वतीने सुद्धा आज ही मोहीम राबवण्यात येते आहे. आणि शाळेमध्ये शिक्षणाची गुढी उभा राहून, आता वंजारी सरांनी त्याबद्दल सांगितलं, शिक्षणाची गुढी उभा राहून आपल्या आयुष्यात शिक्षणाची उंची आपल्या सर्वांना वाढवायची आहे. या निमित्तानं सुरुवातीलाच आपल्या शाळेमध्ये पाटीपूजन करण्यात येत आहे. त्यासाठी मी कुलकर्णी सरांना विनंती करतो की आपण पाटीपूजनास सुरुवात करावी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती.
मुची प्रार्थना हेच मुचे मागणे, हीच मुची प्रार्थना हेच मुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
ओके. उद्या त्यात पाटा संपतो आता. एकच उठवा, एकच उठवा, एकच. येऊ दे, चल येऊ दे. हा, ये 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 ये.
आम्ही चालवू हा पुढे वारसा.
अशा शुभारंभानं संपन्न होतोय. त्याचा खरोखरच मनामध्ये आनंद आम्हा सर्व शिक्षकांना होतोय. गुढीपाडवा पद वाढवा जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र या ठिकाणी हा उपक्रम अतिशय सुंदर असा राबवताना दिसत आहे.
या वाऱ्याच्या बसून विमानी सहल करूया गगनाची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. आज पौर्णिमा जमले तारे आकाशाच्या वर्गात. चांदोबा गुरुजी तर दिसती कसल्या मोठ्या मोदात. हसून चांदण्या करते किलबिल आपुल्या इवल्या डोळ्यांची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची.
आज गुढीपाडव्यानिमित्त शाळेमध्ये आजचे अन्नदाते यशवंतभाऊ देवकर यांच्याकडून सर्व मुलांना शिरा हा गोड पदार्थ वाटप करण्यात आला आहे आणि सर्व मुलं याचा लाभ घेताना आपण पाहत आहोत. अतिशय आनंदानं ही मुलं खात आहेत. आमचे शाळा व्यवस्थापन समिती सदस्य अतुल पाटील सुद्धा या कामी मदत करताना.
तुम्ही तेजाचे ओठ हलवून मंगळास वेडावितसे. रागाने मग मंगळ वेडा गोरा मोरा होतसे. बघून सारे हसता हसता उडते चंगळ ताऱ्यांची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची.